शिरूर तालुक्यामधील पाबळ ग्रामपंचायतीच्या शिवसेनेच्या सरपंच रोहिणी जाधव यांचे कुणबी जातीचं प्रमाणपत्र अखेर रद्द करण्यात आलंय. अहमदनगर येथील जिल्हा जाती प्रमाणपत्र पडताळणी समितीनं हा निर्णय घेतलाय. त्यामुळे आता रोहिणी जाधव यांना सरपंच पदावरती पाणी सोडावं लागणार आहे. शिरूर तालुक्यामधील पाबळ ग्रामपंचायतीनं शिवसेनेचे सरपंच रोहिणी सोपान जाधव यांचे कुणबी जातीचं प्रमाणपत्र अखेर रद्द केलंय. त्यामुळे पाबळ ग्रामपंचायतच्या सरपंच पदावरती त्यांना पाणी सोडावं लागणार आहे. अहमदनगर येथील जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीने दिलेले निर्णय अखेर लक्षवेधी ठरले आहेत. शिरूर तालुक्यामधील पाबळ इथे गेल्या 9 महिन्यांपूर्वी झालेल्या सरपंच पदाच्या निवडणुकीमध्ये रोहिणी सोपान जाधव यांनी कुणबी जातीचा आधार घेऊन तोडफोडीचं राजकारण करून सरपंच पद मिळवलं. पण त्यांच्या कुणबी जातीचं प्रमाणपत्रावरती सरपंच पदाचे मुख्य दावेदार असणाऱ्या शकुंतला कोल्हे यांनी जात प्रमाणपत्रावरती आक्षेप घेतला आणि जिल्हा जाती प्रमाणपत्र पडताळणी समिती अहमदनगर यांच्याकडे त्यांच्या विरोधामध्ये सबळ पुराव्यासह दस्तऐवज सादर करून पाठपुरावा सुरू केला. तब्बल 9 महिने चाललेल्या या राजकीय नाट्यमय प्रकरणाचा अखेर झालाय. बोगस कागदपत्रे सादर करून कुणबी जातीवरती सरपंचपदी विराजमान झालेले रोहिणी जाधव यांना अखेर जात पडताळणी समितीनं कुणबी जात प्रमाणपत्र अवैध ठरल्यामुळे सरपंच पदावरती आता रोहिणी जाधव यांना पाणी सोडावं लागणार आहे. या विभागामधील शिवसेनेचे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचे शिरूर तालुका अध्यक्ष माजी सरपंच सोपान जाधव हे रोहिणी जाधव यांचे पती आहेत. दरम्यान आता पाबळ ग्रामपंचायत निवडणुकीनंतर पाबळ ग्रामदैवताच्या साक्षीने झालेल्या बैठकीमध्ये आणि त्यामध्ये ठरलेले क्रमप्राप्त सरपंचपद हे शकुंतला कोल्हे यांना देणं शपथपूर्वक ठरलेलं असताना सोपान जाधव यांनी ऐन वेळेस केलेले तोडफोडीचं राजकारण आणि त्यामध्ये निर्माण झालेले द्वेष, निर्माण झालेली ईर्ष्या हे रोहिणी जाधव यांच्या कुणबी जातीवरती आक्षेप घेऊन कुणबी जातीवरती केलेले दावे खऱ्या अर्थानं शकुंतला कोल्हे यांनी मोडीत काढलेत आणि शेवटी रोहिणी जाधव यांचे कुणबी जातीचे प्रमाणपत्र अवैध ठरवलंय आणि अखेर औरंगाबाद खंडपीठामध्ये कॅव्हेट दाखल करण्यात आली आहे. त्यामुळे रोहिणी जाधव यांना या समितीच्या निर्णयामुळे सरपंच पदावरती पाणी सोडावं लागणार आहे. त्यामुळे येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना पाबळ भागामधनं मोठा धक्का बसणार आहे अशी चर्चा सुरू आहे. जात पडताळणी समितीनं दिलेले निकाल हे लक्षवेधी ठरले आहेत. दुसऱ्याच्या जातीवरती गदा आणण्याचा हा प्रकार आहे. त्यामुळे भविष्यामध्ये असं कोणीही करू नये म्हणून यामधील बारकावे पाहून अंतिम निकाल देण्यात आले आहेत. या कामी जिल्हा जाती प्रमाणपत्र पडताळणी समितीचे अध्यक्ष PT Waychal, सदस्य सचिव SN Davkar, सदस्य SR दाणे यांनी काम पाहिले आणि अंतिम निकाल दिला आहे. असं असलं तरी या निकालामुळे रोहिणी जाधव यांना हे सरपंच पद अडचणीमध्ये आणणारं ठरलं आहे. कारण बोगस कागदपत्रे सादर करत शासनाची लोकशाहीची फसवणूक केल्याप्रकरणी त्यांच्यावरती फौजदारी कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात येणार आहे, असं शकुंतला कोल्हे यांचे वकील ॲडव्होकेट शिवशंकर हिलाळ यांनी आमचे प्रतिनिधी यांच्याशी बोलताना सांगितलं आहे.
ॲडव्होकेट शिवशंकर हिलाळ. जगदाळे शशिकला भागा हे जे माहेरचं नाव आहे त्या नावानुसार रोहिणी सोपान जगदाळे यांनी पाबळगावच्या सरपंच पदाचं निवडणूक लढवून ते सरपंच झालेल्या होत्या कुणबी या OBC जातीच्या दाखल्याच्या आधारे. तर त्या दाखल्याला शकुंतला लक्ष्मण कोल्हे यांनी हरकत घेतली होती जात पडताळणी समिती अहमदनगर यांच्याकडे. त्यांच्या वतीने मी त्यांची बाजू जात पडताळणी समितीकडे मांडलेली आहे आणि त्यानुसार ह्या सरपंच ज्या आहेत <clears throat> ज्यांनी सरपंचपदी कुणबी जातीचा वापर करून निवडणूक लढवली होती आणि ती निवडणूक लढवून त्या सरपंच झाल्या होत्या, त्याची पडताळणीकरिता नगरच्या पडताळणी समितीकडे त्यांनी पडताळणी समितीकडे अर्ज करून कुणबी दाखल्याची पडताळणी मागितली होती. त्याला या कोल्हेंनी हरकत घेतली होती की त्यांनी जोडलेले कागदपत्र हे कुणबी जातीचे खोटे पुरावे आहेत. तर त्या अनुषंगाने आमच्या हरकत असताना सुद्धा जात पडताळणी समिती अहमदनगर यांनी सुरुवातीला ह्या जाधवांना जात पडताळणीचा दाखला दिलेला होता. आम्ही पुन्हा त्यांच्याकडे हरकत घेतली की आमच्या हरकत असताना सुद्धा तुम्ही जातीचा दाखला कसा दिला, पडताळणी कशी केली, यावर त्यांनी पुन्हा सुनावणी लावली. आम्हाला नोटीस काढली. नोटीस काढल्यानंतर आम्ही हजर झालो आणि हजर झाल्यानंतर आम्ही आमचा युक्तिवाद केला. युक्तिवादामध्ये एक महत्त्वाची गोष्ट समोर आली. सर्व कागदपत्र पाहणी केल्यानंतर आणि जात पडताळणी समितीने दक्षता पथकाला ज्या जाधवांनी जे पेपर दाखल केले होते त्या पेपरची तपासणी करण्याकरता प्रत्यक्ष पाठवलं. पारनेर तहसील कार्यालय आणि कलेक्टर कार्यालय अहमदनगर या ठिकाणी जे काय रेकॉर्ड, जुनं रेकॉर्ड जे काय स्कॅनिंग केलेलं आहे ते स्कॅनिंग केलेलं रेकॉर्डचा दक्षता पथकाचा अहवाल मागवला. त्या अहवालामध्ये एक महत्त्वाची गोष्ट समोर आली. ती अशी गोष्ट समोर आली की या जाधवांनी एक <clears throat> Maruti भाऊ जगदाळे नावाचे त्यांच्या पंजोबांना एक मुलगा झाला होता आणि त्या मुलाचा कुणबीचा पुरावा त्यांनी सादर केला होता. जात पडताळणी समितीकडे ज्यावेळी हा पुरावा आला त्या पुराव्यामध्ये दक्षता पथकाने असं सांगितलं की आम्ही प्रत्यक्ष स्कॅनिंगला गेलो. स्कॅनिंग गेल्यानंतर पाहणी केली, तर पाहणी केल्यानंतर असं निदर्शनास आलं की या मारुती भाऊ जगदाळेंना जो मुलगा जो पुरावा यांनी दाखल केला आहे तर त्या पुराव्यामध्ये झेरॉक्स कागदपत्रावरून स्कॅनिंग केलेलं निदर्शनास आलं. म्हणजे मूळ रेकॉर्ड जे आहे ते मूळ रेकॉर्ड स्कॅनिंगच झालेलं नव्हतं, कारण मूळ रेकॉर्डला अशा प्रकारची कुठली नोंद नव्हती. हे निदर्शनास आल्यावरून जे काही खोटे पुरावे तयार केले ते खोटे पुरावे समितीसमोर आले आणि समितीच्या हे निदर्शनास आलं की आपल्याकडनं चूक झाली आहे, आपण कोल्हेंची हरकत असताना सुद्धा यांना जातीचा पडताळणीचा दाखला दिलेला आहे. ही चूक त्यांच्या लक्षात आल्यानंतर <clears throat> त्यांनी सर्व कागदपत्राची पडताळणी केली. पडताळणी करून दक्षता समितीचा अहवाल पाहिला. दक्षता समितीच्या अहवालानंतर प्रत्यक्ष दक्षता समितीच्या आणि पारनेर तहसील कार्यालयाच्या कर्मचाऱ्याला स्कॅनिंग कार्यालयात पाठवून त्या ठिकाणून पेनड्राईव्हमध्ये तिथे झालेल्या स्कॅनिंगचं मूळ रेकॉर्ड हे कॉल केलं. ते कॉल केल्यानंतर असं लक्षात आलं की जर आपण स्कॅनिंग करत असू, गव्हर्नमेंटचं मूळ रेकॉर्ड स्कॅनिंगचं काम चालू आहे, मूळ रेकॉर्ड स्कॅनिंग करत असताना जर मूळ रेकॉर्डवरून स्कॅनिंग केलं तर त्याची येणारी प्रत ही निळ्या शाईमध्ये येते, परंतु या ठिकाणी आलेली प्रत जी आहे ती काळ्या शाईत आली. ह्याच्यावरून हे लक्षात आलं की जे काही पेपर स्कॅन झाले ते झेरॉक्स कागदपत्रावरून स्कॅन झालेत, म्हणजे त्या मूळ मारुती भाऊ जगदाळेंच्या मुलाचा बनावट दाखला तयार केला गेला आणि त्या बनावट दाखल्याच्या झेरॉक्सच्या आधारे स्कॅनिंग केलं. म्हणजे खरं तर याच्यामध्ये या जाधव आणि स्कॅनिंग डिपार्टमेंटचे काही लोक आणि पारनेर महसूलच्या कार्यालयाची काही लोक ही सामील असावीत असा आमचा अंदाज आहे. कारण आम्हाला त्याच्याबद्दल शंका आहे, कारण अशा प्रकारचं खोटं रेकॉर्ड तयार करून जर त्याचं स्कॅनिंग केलं जात असेल आणि त्या आधारे जर कोणाला पडताळणी दिली जात असेल तर त्या संबंधित लोकांच्यावर गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. आणि हे काम खरं तर जात पडताळणी समितीचं आहे, त्यांनी तशा प्रकारचे आदेश देणं गरजेचं आहे. आणि त्याबाबत आम्ही काल दिनांक 26/3/2019 रोजी त्या संदर्भात आम्ही जात पडताळणी समितीकडे अर्ज केलेला आहे की संबंधित लोकांच्यावर खोटे पेपर तयार केले म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, अशा प्रकारची तक्रार कोल्हेंनी त्या ठिकाणी दाखल केलेली आहे. एकंदरीत संपूर्ण प्रकार आपण पाहिला तर बोगस आणि बनावट कागदपत्र तयार करून त्याच्या आधारे जातीचा दाखला प्राप्त करून त्या जातीच्या दाखल्याच्या आधारे पडताळणी समितीकडून जातीची पडताळणी करून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी या जाधवांनी केलेला आहे. त्यामुळे त्यांचं पद जे आहे ते पद कुणबी दाखला जो त्यांचा आहे तो अपात्र ठरवल्यामुळे आज अपात्र झालेला आहे आणि त्याच्याविरोधात आम्ही हायकोर्टामध्ये कॅव्हिट अर्ज सुद्धा दाखल केलेला आहे. त्याचबरोबर ह्या जाधव कुटुंबियांनी म्हणजे जाधव कुटुंबियांनी जो काही दाखला मिळवला होता जातीचा दाखला आणि त्या जातीच्या दाखल्याच्या आधारे जी काही पडताळणी केली आहे त्यासाठी जोडलेले संपूर्ण कागदपत्र हे कुणबी जातीचे असल्या संदर्भात निष्पन्न होत नसल्यामुळे त्यांचा जातीचा दाखला हा अवैध ठरवण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आज रोजी सरपंचपदी राहण्याचा त्यांना कुठलाही अधिकार नाही असं स्पष्ट मत या ठिकाणी आम्ही नमूद करू इच्छितो. कारण जी निवडणूक झाली ती निवडणूक ओबीसी कॅटेगरीसाठी होती, कुणबी कॅटेगरीसाठी होती आणि कुणबीचाच दाखला देऊन त्या सरपंच झाल्या होत्या. आणि जर कुणबी ही क्रायटेरिया ते पूर्ण करू शकत नसतील आणि कुणबीचा दाखला जर त्यांचा अपात्र होत असेल तर त्यांना सरपंच म्हणून काम करण्याचा कुठलाही अधिकार राहिलेला नाही. वरिष्ठ न्यायालयामध्ये त्यांनी जर कदाचित दाद मागण्याची त्यांची तयारी असेल तर त्या संदर्भात आम्ही ऑलरेडी कॅव्हेट याचिका दाखल केलेली आहे.
सोपान जाधव यांनी सत्तेसाठी काहीही करून बोगस कागदपत्र करून व्हॅलिडिटी मिळवली, पद भोगलं. त्यामुळं त्यांनी सरकारला पाबळ ग्रामस्थांना व मला लोकशाहीला यांना सगळ्यांना फसून त्यांनी सत्ता भोगली, त्यामुळं मी त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल केला आहे.
पाटील हा गावची शान आहे आणि त्या शानप्रमाणेच पाटलांनी वागलं पाहिजे, समाजही त्याला मान्यता देतो. परंतु वैयक्तिक स्वार्थासाठी दुसऱ्याच्या कास्टवरती अतिक्रमण करून स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करू नये. दुसरी गोष्ट, शासनाने जे आरक्षण दिलं आहे त्या आरक्षणाचा लाभ ह्या त्या ज्या त्या जातीतले त्यांनाच मिळाला पाहिजे आणि अतिक्रमण करून दुसऱ्यावरती अन्याय करेल असं तरी पाटलांनी वागू नये असंच मला म्हणायचे. आणि हे काय झालंय हे सगळं चुकीच झालं, पण हे न्यायालयाच्या निदर्शनात आल्यामुळं की न्यायालयाने योग्य असा निर्णय दिलेला आहे असं मला वाटतं. बस.
मी प्रवीण गव्हाणे, पाबळगावचा एक रहिवासी नागरिक. आज आत्ता मिळालेल्या माहितीनुसार एवढंच सांगू शकतो, सत्तेतून पैसा मिळवायचा आणि मिळवलेला पैसा पुन्हा सत्ताही मिळवण्यासाठी खर्च करायचा, हे पाबळ गावातलं आत्ता चालू असलेलं राजकारण. पण याच राजकारणाला वाचा फोडण्याचं काम कोल्हे घराण्याने केलं, त्याचा मला अतिशय अभिमान आणि आनंद वाटतो.
सुनील पिंगळे, C 24 तास, शिक्रापूर. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.